काळजी करू. तुला सांगतोय, तू नको काळजी करू. माझ्या माझ्या लेकरांची पण करू नको आणि माझी पण करू नको. आणि मी कोणत्या अटी तिच्या मान्य करणार ते तू काळजी करू नको. आणि तो कुत्रा, तू जो मला काही शिव्या देऊन बोललास ना, तुला बघतो आणि काय करतो ना, असं जे काही मला तू बोलतोस ना, तर तुला काय बघायचं ते बघ. माझा अजून पण चेहरा बघ. कारण तुम्ही माझ्या मागं लागलाय. मी माझ्या दुसऱ्या बायकोच्या नावावरती शेत करू नाहीतर माझा जीव करू, तू नको सांगू. माझं घर पण तिच्या नावावरती करू. काय करायचंय तुला ते कर मग. हां, स्वतःच्या आता मला एवढा राग आलाय ना, मी कशा पण आट्या का पूर्ण करणार? तिनं माझ्यासमोर कोणती का आट ठेवाना, तुम्हाला काय लेणं घेणं? तुम्ही कोण सांगणार आहे मला? तुम्ही शिकवून करून तुम्ही तिला ठेवलंय ना तुमच्याजवळ. हां, तुम्हाला पाठवायची नाही ना, मग मी माझं जमीन तिच्या नावावरती करू, माझं जीव करू, मी काहीही करू, तुम्हाला काय लेणं घेणं? कोण तुम्ही सांगणार आहे मला? तुमचा माझा संबंध तुटला ना, तुम्ही म्हटलंय ना तुटलंय म्हणून. हां, तीन लेकरं माझ्याजवळ, त्यांना मी सांभाळणार. ती बाई माझ्यासोबत येऊन राहणार. तिनं आता माझ्या लेकरांना तिच्या लेकरासारखं सांभाळणार. आणि मग मी तिच्यावर नावावरती जमीन करायला काय हरकत नाही मला, काय हरकत नाही. होऊ दे काय व्हायचंय ते. हां, मी करल जमीन माझी तिच्या नावावरती. शेत देतो, कसा देतो आणि हे करतो आणि ते करतो आणि बघतो आणि काय बघायचं ते बघ रे, काय तुला करायचं ते कर. उगं डोकंच खायला लागला. लय नाटकं करायचे नाही मला. तशी जे काय भाषा वापरली ना त्या भाषेत बोलायचंच नाही. तुझा काय संबंध तुम्हाला बोलणारा? तू कोण? तू कोण? मी माझं शेत पूर्ण तिच्या नावावरती करू नाही तर काय करू, तू सांगणारा कोण? मला कळतंय की कोणाच्या नावावर करायचं काय करायचं. आज माझे तीन लेकरं आहेत, मला एवढं कळतंय, मला एवढी अक्कल आहे की त्या तीन गाला पण मी देईल आणि त्या बाईला पण देईल. मी तुम्हाला काय म्हणून देणार? पूजा तू सांग, तुला काय म्हणून तुला मी हिस्सा देणार? तुला कशामुळं काय बघून तुला मी हिस्सा देणार? लेकरांना सोडून जाणार कोण? तू. लेकरं सांभाळणार कोण? मी. लेकरं कोणाजवळ? माझ्याजवळ. आणि मग तुला काय म्हणून मी हिस्सा देऊ? कोणत्या हक्कानं तू मागणार? आपल्या इज्जतीत नीट राहा, आपल्या मर्यादेत राहा, मर्यादा ओलांडू नका. तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलो मी, मर्यादा ओलांडू नका.
अरे कुत्र्या, तुझ्या घरातलं बघ ना, तू कोण सांगणार रे मला? तुला कंट्रोल करावं लागतोय मला, पण हा कंट्रोल जर सुटला मग तू बघ. हा, एवढी काळजी आली का? तिचं आयुष्याचं वाटोळं झालं म्हणे. तिचं आयुष्य वाटोळं तिनं करून घेतलं, मी नाही करायला बाबा. आणि तुम्ही लोकांना वाटोळं केलंय तिचं, मी नाही करायला. ते जो तुम्ही म्हणताय ना आमच्या पुरीचं वाटोळं करून निघाला चांगला दुसरं लग्न करायला, शेतीत फिती सगळं आता तिच्या नावावरती करणार, हे तुम्हाला कुणी सांगितलं होतं करणार म्हणून? बरं आता मीच सांगतोय, मी करणार. अरे बाबा, तिला लेकरू बाळ तिला तर कधी होणारच नाही, पण ती माझ्या लेकरांना तिच्या लेकरासारखं सांभाळणार आहे. पण ती काय माझ्या घरात फुकटची मोल करीन म्हणून येऊन राहील का? तिला पण काय तर तिचा पुढचा विचार करूनच ती येणार ना. ठेवलंय कुणी? तुम्ही लोकांनी. तुमच्या पुरेला तुमच्या घरात ठेवलं कुणी? तुम्ही लोकांनी. मग तुम्ही मला ज्ञान देऊ नका. एवढं जर तुमच्याकडे ज्ञान असलं असतं तर असं वाटोळं केलं नसतं. देव तुमचं पण वाटोळं करणार. कुत्र्यांनो लक्षात ठेवा, तुम्हाला पण याची परत फेड भेटणार. तुम्ही जेवढं मला सळलंय ना, देव तुम्हाला त्याच्या दुप्पट सळणार. आणि आता काय करायचं ते मला ते तुम्ही सांगायचं नाही, बोलायचं नाही. अरे फोनसुद्धा करू नका रे तुम्ही. आणि तू पूजा, तुला सांगतो, पुरीला दे पुरीला दे, कशामुळं ग एवढं प्रेम उतू आलंय का? आज तुझी माया 3 1.5-2 महिने होत आलं, 3 लेकरं सोडून, तेव्हा कशी तुझी माया राहिली? आता असं जशी तू आता जगतेस तशी तिथंच जगत बस. पुरीला फिरीला मागायचं नाही. आले फोन करू करून तकलीफ देतात. रागात आणायचं नाही. मी ज्या लिमिटमध्ये आहे ना त्या लिमिटमध्येच मला राहू द्या. लिमिट क्रॉस झाली मग लय अवघड होऊन बसेल. मला शिव्या देता येत नाही? अरे कुत्र्या, मला खूप शिव्या दिल्या आल्या नसत्या का? अजून पण वायपट बोललो नाही, डायरेक्ट असं वायपट बोलेन ते मग समजेल मी बोलल्याच्या नंतर.
उगच डोकाउट करत बसत्यात. कुठं लग्न होतोय तेच बघवा ना. तसंच फिरू का गावात? तुम्ही ठेवलंय आता तुमच्या पुरीला तुमच्याकडं, मला बोलण्याचा अधिकार राहिला नाही. तुम्ही कोण, कुठले, कोण कोण रे तू मला ज्ञान देणारा कोण तू, कोण माझा म्हणून तुम्हाला शिकवत होतास? बघ की घरात काय चाललंय ते, स्वतःचं बघ आणि पुन्हा मला ज्ञान द्यायला ये. ज्ञान दे लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. शिकवायचं नाही. कोण किती पाण्यात आहे ते सगळं माहीत झालंय. कोण किती लायकीचा, कोण्या लायकीचा आहे ना, सगळं माहीत झालंय. त्यामुळं ग बसायचं. कोणी तर स्वतःचे पांढऱ्या शिपट ज्वारीची भाकर खाऊन, घरचं खाऊन दुसऱ्याचं बोलून कोण घेत नसतंय. बोलायला सगळ्यालाच तोंड दिलेलं आहे देवानं, सगळेच बोलू शकतात. पण तुमच्यासारखं नीच व्हायचं नसतोय म्हणून माणूस गप बसतोय. समजलं का? लायकीत राहायचं, आपल्या लायकी विसरायची नाही. कोण्या अधिकारानं बोलायला निघालास मला वर तोंड करून? नॉन सेन्स. शिव्या सगळ्यालाच देता येतात हो, पण तोंड खराब करत नाही. आणि आपले संस्कार तसे नाहीत, समजलं का? आता काय करायचंय तुला ते कर. कसा तुला काय माझं ते आता जाऊ दे, जास्त बोलून जमत नाही.